बडनेरा शहरातील गौतम नगरात राहणारे फिर्यादी रत्नाकर माणिकराव दंदे यांनी बडनेरा पोलिसात तक्रार दाखल केली होती. एक ऑगस्ट रोजी दुपारी फिर्यादीचे वडील हे दवाखान्यात गेले होते. हॉलमध्ये ठेवलेला लिनिओ कंपनीचा कम्प्युटर व एच पी कंपनीचा प्रिंटर तसेच कामगार कल्याणचे फॉर्म फिर्यादीच्या वडिलांना दिसून आले नाही. लिनिओ कंपनीचा कम्प्युटर व एच पी कंपनीचा प्रिंटर तसेच कामगार कल्याणचे फॉर्म किंमत अंदाजे दहा हजार रुपये चे साहित्य अज्ञात इसमाने चोरी केल्याची तक्रार दाखल केली. या गुन्ह्याचा तपास बडनेरा डीबी पोलिसांनी करून एकाला ताब्यात घेतले. यावर बडनेरा जुनी वस्ती पाच बंगला परिसरात राहणारा वीस वर्षीय रोहित रामदास आरसे याला ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून लिनिओ कंपनीचा मॉनिटर कम्प्युटर व एच पी कंपनीचा प्रिंटर अंदाजे किंमत दहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद सावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने बडनेरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या नेतृत्वात क्राईम पोलीस निरीक्षक प्रफुल गीते, डीबी पथक प्रमुख सुधीर प्रांजळे, रोशन निसंग, शशिकांत शेळके, विशाल पंडित, देवानंद उदे, धनराज ठाकूर, मोहम्मद समीर, शुभम कडूकार यांनी केली.